आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांच्या माध्यमातून पीएचडी फेलोशिपसाठी घेण्यात आलेल्या महाज्योती पीएचडी परीक्षेचा पेपर फुटल्याची धक्कादायक बाब नागपुरात उघडकीस आली आहे. नागपुरातील कमला नेहरू महाविद्यालयातील सेंटरवर हा प्रकार घडलाय. या पेपर फुटीवर आक्षेप घेत विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकला. महाज्योती पीएचडी फेलोशिपच्या पेपरमधील 4 पैकी 2 सेटला सील नसल्यानं हा पेपर लीक असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. सलग तिसऱ्यांदा या परीक्षेत गोंधळ झाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये शासनाविरुद्ध प्रचंड रोष आहे. शासनानं सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी अशी मागणी आता विद्यार्थ्यांकडून केली जाते. बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या पीएचडी फेलोशिपसाठी आज बुधवारी राज्यातील 4 प्रमुख केंद्रांवर पात्रता परीक्षा घेण्यात आली. दरम्यान नागपुरातील कमला नेहरू महाविद्यालयात ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. मात्र या परीक्षा केंद्रावर महाज्योती पीएचडी फेलोशिप परीक्षेचा पेपर पुन्हा फुटल्याचं एकच खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या 4 सेटपैकी 2 सेट हे लीक असून ते झेरॉक्स कॉपी असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. ए आणि बी सेट हे सीलबंद असून उर्वरित सी आणि डी हे लीक होते. शिवाय त्यांना स्टेपलर केलेलं पिन आढळून आले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना पेपर झेरॉक्स कॉपी देण्यात आले असून हे पेपर फुटलेले आहेत असे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. परिणामी या पेपर फुटीनंतर सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकला. सर्व विद्यार्थी कमला नेहरू महाविद्यालयाच्या पटांगणामध्ये उभे राहून आंदोलन करत आहेत. नोटिफिकेशनमध्ये अशा स्पष्ट सूचना आहेत की परीक्षा केंद्रावर देण्यात येणारा पेपर हा विद्यार्थ्यांसमक्ष तपासून पडताळणी करून घ्यावी. समजा तो पेपर सेट लीक अथवा आधीच खुला असेल तर तो स्वीकारू नये असे स्पष्टपणे नोटिफिकेशनमध्ये म्हटलंय. मात्र विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या पेपरमधील ए आणि बी सेट हा सीलबंद असून उर्वरित सी आणि डी हे लीक आहे. त्यावरून शंका उपस्थित झाली. यापूर्वी देखील सेट विभागाचा गलथान कारभार अनेकदा चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांसोबत खेळ खेळला जात आहे का असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांनी उपस्थित केलाय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी येत असता शासन जर वारंवार चुका करत असेल तर यावरून ते किती गंभीर आहे हे लक्षात येते. आम्ही या परीक्षेवर बहिष्कार टाकला आणि शासनानं आम्हा सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी अशी आग्रही मागणी आता विद्यार्थ्यांच्या वतीनं जोर धरू लागली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, नागपूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.